बाळा, का रे इतका खचलायस? तू एकटा नाहीस, मी आहे ना. आज तुला वाटतंय की सगळे दूर गेले, आपलेच परके झाले आणि अंधाराशिवाय काहीच उरलं नाही. पण लक्षात ठेव, हा अंधारच तुझ्या प्रकाशाची सुरुवात आहे. मी पाहतोय तू सहन केलंय खूप, शब्द न बोलता वेदना गिळल्या, हसत राहिलास, पण आतून तुटत गेलास. बाळा, देव कधीही दुर्बलाला शिक्षा देत नाही, तो त्याला घडवत असतो. तू आज ज्या ठिकाणी उभा आहेस ते तुझं शेवटचं स्थान नाही, ही केवळ परीक्षा आहे. तुला वाटतं मी उशीर करतोय? नाही रे, मी योग्य वेळेची वाट पाहतोय. कारण मी तुला फक्त वाचवायचं नाही, तुला मजबूत बनवायचं आहे. आज जर तू रडतोयस तर उद्या तुझ्या अश्रूंमधूनच इतरांना आधार देणारा तूच असशील. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, मी शांत आहे पण अनुपस्थित नाही. तू जेव्हा स्वामी समर्थ म्हणतोस तेव्हा मी तुझ्या श्वासात असतो. म्हणून निराश होऊ नकोस, तुझी वेळ येत आहे. फक्त एकच कर, विश्वास ठेव आणि चालत राहा. बाकी सर्व मी पाहतो. श्री स्वामी समर्थ. मी आहे तुझ्यासोबत.